नमस्कार, मी रमेश लहानुभाऊ गुंजाळ, राहणार खांडगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र. पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही कोबी फ्लावर या पिकावर जास्त लक्ष देऊन शेती करत होतो. पूर्वी आम्ही परंपरागत अ, कोबी फ्लावरची लागवड करत होतो, परंतु त्याचे खूप असे ड्रॉबॅक होते. कारण एकतर त्याचा पिरियड खूप मोठा होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचे गड्ड्याची साईज ही मार्केटला अनुसरून नव्हती. कधी कधी खूप छोटे गड्डे राहायचे. साधारण आठ वर्षापूर्वी सिजेंटा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की उन्हाळ्याच्या लागवडीसाठी साधारण सिजेंटाची सी एफ एल पंधरा बावीस ही व्हरायटी अत्यंत योग्य आहे. आणि आम्हालाही विश्वास बसत नव्हता की साधारण अडोतीस चाळीस डिग्रीचं टेम्परेचर त्यावेळेस आमच्याकडे असतं आणि त्यावेळेस उन्हाळी व्हरायटी येऊ शकते का. इतर वाहनांच्या तुलनेत आम्हाला त्या ठिकाणी तीन ते पाच रुपये जास्तीचा भाव या ठिकाणी आम्हाला मिळाला. त्यामुळे आमच्या उत्पादन खर्च कमी होता, परंतु उत्पन्नात व भावात वाढ झाल्यामुळे आमच्या नफ्यात देखील भरघोस अशी वाढ या उत्पन्न सी एफ एल पंधरा बावीसच्या वाहनामुळे झाली. मी सिजेंटा कंपनीचं सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आभार मानतो की त्यांनी शेतकऱ्यांना अत्यंत किफायतशीर ठरणारा सी एफ एल पंधरा बावीस सारखा वाण उपलब्ध करून दिला. धन्यवाद.